बावनव्या जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शनी विनायक विद्यालय विसोरा या ठिकाणी आयोजित केलेली आहे. या प्रदर्शनीला उत्कृष्ट असे साहित्य या ठिकाणी प्रदर्शित केलेले आहेत, जे तालुका स्तरावरून प्रथम काही प्रथम क्रमांक एक आणि दोन जे मॉडेल सिलेक्ट झालेले आहेत त्या मॉडेलचे या ठिकाणी प्रदर्शन मांडलेलं आहे. या ठिकाणी हा एक मॉडेल इन्स्ट्रुमेंट या ठिकाणी ठेवलेला आहे. बघूया या इन्स्ट्रुमेंटच्या संबंधाने काय माहिती आहे ते.
So, good afternoon, sir. My name is Kritika Chapde.
कुठून आली बेटा तू?
I'm from Shivaji High School, Gadchiroli, and I'm studying in ninth class. I made a model on agriculture and my model name is Easy Farming. तर देशातील जे शेतकरी अल्पभूधारक असतात त्यांना बैल किंवा ट्रॅक्टर घेणे परवडत नाही. तसेच ज्या शेतकऱ्यांकडे पैसा नसतो किंवा ज्यांना कर्ज घ्यावा लागतो त्यांना सुद्धा या प्रकारचे उपकरण घेणे हे परवडत नाही. तर यावरती उपाय म्हणून मी एक उपकरण बनवलेलं आहे आणि त्या उपकरणाचं नाव आहे सायकल विडर. हा एक मल्टीपर्पज उपकरण आहे व याच्याद्वारे आपण अनेक कामे करू शकतो. या उपकरणाचे फायदे म्हटलं तर याच्या मदतीने जे शेतकरी बैल राखू शकत नाही त्यांना हा अधिक सोयीस्कर आहे आणि याचा याला ऑपरेट करणे इतके सोपे आहे की जे बारा ते पंधरा वर्षाचे मुलं आहे ते सुद्धा या उपकरणाला ऑपरेट करू शकतात.
म्हणजे आपल्याकडे समजा बैल वगैरे नसले तर याचा बिना बैलांना आपण हा
हो, वापर करू शकतो. आणि याचा उद्देशच हा आहे की जे अल्पभूधारक शेतकरी असतात किंवा ज्या शेतकऱ्यांकडे पैसा नसतो, जे ट्रॅक्टर अफोर्ड करू शकत नाही त्यांना हा उपकरण अधिक सोयीस्कर आहे. तर याच्यामध्ये आम्ही सायकलचे पार्ट वापरलेले आहे. मुख्यतः याच्यामध्ये याचा हँडल, फ्रंट एक्सेल आणि व्हील आहे. यामध्ये एक स्टील रॉड दोन अटॅचमेंटला जोडलेला आहे, समोर सायकलच्या पार्टला आणि मागे नांगरला. तर या उपकरणाला वापरण्यासाठी, याचा वापर करण्यासाठी फक्त आपल्याला याचा हँडल पकडावा लागतो व समोर असं पुश करावा लागतो, तेव्हा याद्वारे आपण नांगरणी करू शकतो. तसेच जर इथे जोडलेल्या पाईपमध्ये आपण जर हे बिया टाकले तर ते बिया खाली जोडलेल्या पाईपच्या थ्रू खाली पडतील व अशाद्वारे आपण पेरणी सुद्धा करू शकतो. अशा प्रकारे आपण पेरणी करू शकतो. सोबतच जर उपकरणाला जोडलेल्या नांगराला बदलून आपण त्याऐवजी खुरपणी लावली तर त्याद्वारे आपण जमिनीची वेडिंग करू शकतो. उदाहरणार्थ जर आता बघा, शेतीमध्ये जेव्हा धान कापणी होते तेव्हा धानाचे मुळे हे शेतीमध्येच असतात, जमिनीमध्येच असतात. तर त्याला काढण्यासाठी शेतकऱ्याला ट्रॅक्टर तरी घ्यावी लागते किंवा ट्रॅक्टर भाड्यावरती तरी ठेवावे लागते. आणि ज्या शेतकऱ्यांकडे पैसा नसतो किंवा जे शेतकरी अल्पभूधारक असतात त्यांना ते परवडत नाही, तर तेव्हा सुद्धा तो शेतकरी या उपकरणाचा वापर करू शकतो व जमिनीमध्ये जी धानाची मुळं आहे ती सुद्धा काढू शकतो.
अच्छा, म्हणजे पेरणीसाठी पण उपयोगी आहे आणि नांगरणीसाठी सुद्धा.
तर नांगरणीसाठी, खुरपणीसाठी सुद्धा. मग हा एक मल्टीपर्पज उपकरण आहे ज्याच्याने आपण अनेक कामे करू शकतो. याचा उद्देश हा आहे का आणि याच्या नावावरूनच आपल्याला माहित होते का हा एक मल्टीपर्पज उपकरण आहे.
गुड बेटा. हे रोलर कशाचं आहे?
आणि आणि तसेच आपल्या सर्वांना माहित आहे की उन्हाळा लागला म्हणजे पाण्याची टंचाई यासारख्या समस्या होतात लहान गावामध्ये.
तर त्या गावामध्ये फक्त एक टँकर पाणी मिळायचे वापरण्यासाठी आणि तो पाणी त्या लोकांना पुरेसा नसायचा व त्यामुळे ते लोक खूप दूरवरून जाऊन पाणी आणायचे आणि ते तो जो पाणी आणायचे ते आपल्या डोकं किंवा हातामध्ये कॅरी करायचे. तर आता हा एक कॅन आहे आणि कॅन आपण आता हातामध्ये पकडतो. हातामध्ये पकडलं खूप दूरवरून ते चालत येतात तर त्यांच्या हातावरती परिणाम होतो, त्यांच्या खांद्याला खूप त्रास होतात. इथे कॅन आहे त्यांच्यामुळे त्यांच्या खांद्यावर परिणाम होतो. पण जर याऐवजी जर ड्रम असला किंवा गुंड्या असल्या तर ते आपल्या डोक्यावर कॅरी करतात, त्यामुळे त्यांना अनेक त्रास होऊ शकतात, म्हणजे डोकं दुखणे, पाय दुखणे, कमर दुखणे, मान दुखणे यासारखे अनेक समस्या होऊ शकतात. तर यावरती उपाय म्हणून मी एक उपकरण बनवलेलं आहे आणि त्या उपकरणाचं नाव आहे वॉटर ड्रम रोलर. याला ऑपरेट करणे खूप सोपे आहे. याचा आम्ही हँडल जोडलं आणि फक्त रोल केलं, याद्वारे आपण याचा वापर करू शकतो. आणि जर शेतीमध्ये काही प्रमाणामध्ये जर पिण्याचे पाणी न्यायचे असेल तर तेव्हा सुद्धा तो शेतकरी या उपकरणाचा वापर करू शकतो आणि सहजरित्या शेतापर्यंत पाणी नेऊ शकतो. अशा रीत्या हा वर्क करतो. तसेच माझ्या मॉडेलच्या नावाला अनुसरून माझा हा उद्देश आहे की शेतकरी आपली शेती सहजरित्या करावा. तर कुक्कुटपालन व मत्स्यपालन हे दोन्ही शेतीचे जोडकाम आहे आणि जर तो शेतकरी या दोन्ही प्रकारच्या कामाला एकत्र करेल तर त्याला अधिक प्रॉफिट होऊ शकतो. जसे यामध्ये शो केलेलं आहे, यामध्ये इथे कुक्कुटपालन व मत्स्यपालन हे दोन्ही एकत्र आहे. याच्यामध्ये सेट त्याचा सेट केलेलं असेल, त्याच्यामध्ये जो कुक म्हणजे कोंबड्यांचा जो पिंजरा असतो तो डायरेक्ट तळ्यांच्या वरती बनवलेला असेल आणि यामध्ये असं सिस्टीम केलेलं आहे की जो कुक्कुटपालनामधून जो चिकन मॅन्युअर मिळाला आहे, म्हणजे जो चिकनचा वेस्ट मिळाला आहे तो डायरेक्ट पाण्यामध्ये पडतो. तो पाण्यामध्ये जे मासे असतात ते त्या पाण्याला म्हणजे पाण्यामध्ये असणाऱ्या मॅन्युअरला खातील आणि त्या मॅन्युअरमध्ये कॅल्शियम असतो व तो जो कॅल्शियम आहे तो फिशेसच्या ग्रोथसाठी हेल्पफुल असतो आणि त्यांच्या ग्रोथमध्ये हेल्प करतो. उदाहरणार्थ जर त्या फिशेसची ग्रोथ ही जर सहा महिन्यामध्ये होत असेल तर त्यांची जी ग्रोथ आहे ती साडेचार महिन्यात किंवा पाच महिन्यामध्ये कंप्लीट होत असेल. व अशा प्रकारे त्या शेतकऱ्याला कोंबड्या विकून, अंडे विकून व जे मासे आहे, माशांची ग्रोथ झालेले आहे ते विकून त्याला अनेक म्हणजे जास्त प्रॉफिट होऊ शकतो. तसेच आता ज्या शेतकऱ्यांकडे अल्पभूधारक असतं किंवा ज्यांच्याकडे खूप कमी शेती असते, कमी जमीन असते, त्यांना आपली शेती वाईल्ड पीक पासून प्रोटेक्ट करण्यासाठी महागडे तार घेणे हे परवडत नाही. तर तेव्हा तो शेतकरी अशा प्रकारे बनवलेल्या साड्यांच्या कुंपणाचा वापर करू शकतो. अशा हा खूप स्वस्त दरामध्ये असतो व जे जुन्या साड्या आहे त्याचा वापर करून सुद्धा तो शेतकरी कुंपण या प्रकारचे बनवू शकतो व याचा वापर केल्यामुळे त्या शेतकऱ्याच्या शेतीमध्ये वाईल्ड पीक येणार नाही आणि त्यांची शेती सुद्धा वाईल्ड पीक पासून प्रोटेक्ट होईल. सोबतच ज्या व्यक्तींच्या घराच्या साईडला एखादी जमीन असेल किंवा एखादी वाडी असेल तर तेव्हा तो शेतकरी म्हणजे तो व्यक्ती सुद्धा त्या या साड्याने बनवलेल्या कुंपणाचा वापर करू शकतो. Thank you.
अशा प्रकारे या ठिकाणी या विज्ञान प्रदर्शनीमध्ये बहुउद्देशीय साहित्याचं प्रदर्शन केलेलं आहे. जसं हा शेतकऱ्यांसाठी अत्यंत उपयोगी आहे मॉडेल या ठिकाणी केलेलं आहे की शेतकरी याचा खुरपणी आणि पेरणी साठी सुद्धा वापर करू शकतो. हा एक पाणी देण्यासाठी शेतीला किंवा पिकाला पाणी देण्यासाठी जसं उत्कृष्ट शेतकऱ्याला हँडल करता येईल, सोप्या पद्धतीने त्याचा वापर करता येईल, यासाठी सुद्धा एक वॉटर रोलर तयार केलेला आहे. शेतीला पूरक असं या ठिकाणी सेंद्रिय खत आणि या कुक्कुटपालनाचा उपयोग करून एक बहुउद्देशीय ह्या साहित्याची मांडणी केलेली आहे. सोबतच या आजच्या पर्यावरणाला पूरक असं समतोल राखण्यासाठी म्हणून काट्यांचा किंवा वनस्पतीचा कुंपण करण्यापेक्षा त्यांनी एक कापडाच्या एक रद्दी अशा साड्या सुद्धा वापर करून शेताला असा एक कुंपण तयार केलेला आहे. अतिशय उत्कृष्ट साहित्याची मांडणी या विज्ञान प्रदर्शनीमध्ये केलेली आहे. निश्चितच याचा वापर भारताच्या एक शाश्वत तंत्रज्ञान व विज्ञान या तत्वावर आधारित एक उत्कृष्ट भारत, विज्ञान जागृत भारत असं या साहित्यातून एक शाश्वत भारत उपाययोजना करण्यासाठी एक सुदृढ ठरेल असे या मॉडेलची रचना आहे. धन्यवाद.
मित्रांनो, माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट्स करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.